महाराष्ट्रात नक्षलवाद्यांच्या हिंसेवर मोठा टप्पा गाठला आहे. वरिष्ठ नक्षलवादी कमांडर मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ सोनू उर्फ भूपती यांनी त्यांचे 60 सहकारी यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत गडचिरोली पोलिसांसमोर ऐतिहासिक आत्मसमर्पण केले. सदर आत्मसमर्पण कार्यक्रमात राज्याचे पोलीस महासंचालक, डीजीपी आणि अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नक्षलवाद्यांनी आपली सर्व शस्त्रे पोलिसांना सुपूर्द केली. गडचिरोली जिल्हा, ज्याला गेल्या 40 वर्षापासून नक्षलवादाचे मोठे संकट होते, आता सशस्त्र हिंसेवर नियंत्रण मिळवण्याची शक्यता वाढली आहे. सन 1980 पासून या चळवळीमुळे 538 सामान्य नागरिकांचा मृत्यू झाला आहे. भूपती आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शस्त्रे खाली ठेवून समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील होण्याचा निर्णय घेतल्यामुळे नक्षलमुक्त महाराष्ट्राकडे एक ठोस पाऊल ठेवले गेले आहे. maharashtraTV24 करिता सेवा पवार, गडचिरोली.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. 1 लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited, Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क 9890401788.